काँग्रेस पक्षाकडून दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी महादेव कोगनुरे यांना मिळावी अशी मागणी काँग्रेसचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे केली.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांनाच देण्यात यावी अशा आग्रही मागणीचं निवेदन काँग्रेसचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना देण्यात आलं. महादेव कोगनुरे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून दक्षिण सोलापूर तालुक्यात एम के फाउंडेशनमार्फत गोरगरिबांचे आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. नुकसानग्रस्त लोकांना स्वखर्चानं मदत केलेली आहे. गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी शैक्षणिक मदतही केलेली आहे. अशा समाजसेवक महादेव कोगनुरे यांना काँग्रेस पक्षाकडून दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी काँग्रेसचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे केली. यावेळी सूर्यकांत व्हनकडे, माळप्पा शिंदे, जयशंकर जकोने, अमर पाटील कंदलगाव, कृष्णा पाटील, गौरीशंकर चौगुले यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय शिंदेसाहेब यांना महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर तालुक्याचं विधानसभेचं तिकीट मिळावं म्हणून आज निवेदन दिलो. मी शिंदे साहेबांना निवेदन दिलो आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये महादेव कोगनुरे गेल्या चार पाच वर्ष एम के फाउंडेशनच्या वतीने समाजकार्य दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये करत आहेत व त्यांचे एक संयमी व अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना महादेवजी कोगनुरे साहेबांना तिकीट मिळावा, माझी जिल्हा संघटक आणि दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने माझी एक शिंदे साहेबांना विनंती मी केलो. आज शिंदे साहेबांना मी आज निवेदन देताना सांगितलं की एक संयमी, एक समाजकार्य करणाऱ्या माणसाला जर तिकीट दिलं तर दक्षिण सोलापूर तालुक्याचं सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी साहेबांना सांगून आज निवेदन दिलो आणि महादेवजी कोगनुरेंना विधानसभेचं तिकीट मिळावा ही माझी एक कळकळीचं विनंती आहे.